परंतु हे जग आहे आणि पुरावा आणि निधी तो राजाभाऊ राऊत साहेबांनीच आणला. आणि आपण राजकारणासाठी करतो, राजकारण करतो, विकास कामासाठी करतो. मग विकास कामासाठी जे आमदार जे निधी आपल्या गावाला मिळवून देतात त्यांच्यावर काम केलं म्हणजे चुकलं कुठं? त्याबरोबर आम्ही निर्णय घेतला इथून पुढच्या काळात राजाभाऊ राऊत साहेबांबरोबर काम करायचं. पण ह्या ठिकाणी राजाभाऊ राऊत यांनी नुसतं पूल देऊन थांबले नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी रामेश्वर मंदिरासाठी आपल्या वीस लाख रुपये निधी दिला. किती? वीस लाख रुपये निधी दिला. त्यानंतर आमचा चार नंबर वार्ड, ज्या वार्डात आमचा वार्ड आहे त्या वार्डामध्ये रस्ता करण्यासाठी दहा लाख रुपये निधी दिला. त्यानंतर जुना बागा रस्ता, त्याच्यासाठी आमदार साहेबांनी दहा लाख रुपये निधी दिला. पुन्हा पाण्याच्या टाकीसाठी, वरच्या पाण्याच्या टाकीसाठी पंच्याहत्तर लाख रुपये दिले. आणि आपला माळी समाजाचं सावता मंदिर आहे आपलं त्या ठिकाणी बांधलेलं, त्या मंदिरांची कारवाई त्यांची चालू आहे. ते सुद्धा मंदिराच्या मंडपाचं काम जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आहे आणि ते लवकरात लवकर करणार आहे. आणि समाज मंदिर म्हणून आहे त्यासाठी वीस लाख रुपये निधी उपलब्ध केलेला आहे. हे सांगायचं कारण काय की तुम्ही सगळेजण म्हणताल इतके दिवस असा प्रचार केला आणि आज राजाभाऊ राऊतचा प्रचार कशाला? आपण मी राजाभाऊ राऊतच्या ठिकाणी गेलो होतो त्यावेळेस सुद्धा शब्द दिला होता, मुक्षी रस्ता आणि पुलाचं काम झाल्यानंतर शंभर टक्के मी तुमच्या पार्टीमध्ये आलो. आता पार्टीमध्ये नव्हतो, नाही राष्ट्रवादीमध्ये होतो, पण राष्ट्रवादी बरोबर मोठा त्यांनी राष्ट्रवादीला म्हणजे पाच आमदारांची बैठक होती आणि राष्ट्रवादी पक्षाला तिकीट देऊन स्वतः आमदार असून स्वतः राष्ट्रवादीपेक्षा जास्त निधी गोमाला दाखवायला लागले आणि उपळे तुम्हाला थोडंसं कमी जास्त असलं तर इतका मोठा निधी दिला. मग आपण गावच्या विकासाला निधी देण्याच्या मागे राहायचं का? ह्या वर्षी मंजुरी, ह्या वर्षी पूल बघायचा, पुढच्या वर्षी मंजुरी, त्याच्या पुढच्या वर्षी एस्टिमेट, त्याच्या पुढच्या वर्षी असे काय काय घटना व्हायला लागल्या. त्यामुळं आम्ही आपलं पूल केला, पूल चालू केला आणि अतिशय आमच्या गावाच्या वतीनं मी आणि आमदार साहेबांचे आभार मानतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. फक्त अजून एक थोडीशी अडचण राहिली आमदार साहेब आमची, बाकीच्या सगळ्या अडचणी निघाल्या त्या, तेवढ्या अडचणीकडे लक्ष द्या. इकडं आमचा उऱ्या जाणारा उऱ्याच्या इकडं साईडला सावरोवर जाणारा एक रस्ता आहे, तेवढा रस्ता झाला तर आम्ही जीवाचं रान करून आमदार केला तुमच्या पाठीमागं गावामध्ये विरोधकाचा विश्वास सुद्धा काढू शकतो. थोडं बोलतो आणि मी माझे दोन शब्द एक सांगतो की आपलं चिन्ह आहे घड्याळ, कारण कसं आहे गमजेलं दिसतं, कारण युती आहे, महायुती आहे. अर्चनाताई ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आहेत. राजाभाऊ राऊत साहेबांनी त्यांना भाजपनी पूर्णपणे आणि इतर आरपीआय अनेक संघटना, सावतामाळ्यांची संघटना, सगळ्या संघटनांनी ह्याला पाठिंबा दिला. ही महायुती आहे, तरी घड्याळ चित्रावर एक नंबरला चित्र आपलं, त्याच्यावर शिक्का मारावा एवढी सर्वांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर मी बार्शी तालुक्याचे माजी उपसभापती केशव बापू घोगरे यांना विनंती करतो, आपले मनोगत दोनच मिनिटात व्यक्त करावे.
आज धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ ज्या सभेचं आयोजन केलेलं आहे, त्या सभेसाठी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय राजाभाऊ राऊत साहेब आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेली सर्व सन्माननीय मंडळी व समोर बसलेल्या माझ्या उपळे तुम्हाला येथील तमाम बंधू भगिनींनो, आज लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही तुमच्या पुढं आलेलो आहोत. प्रत्येक नागरिकांनी प्रत्येक निवडणुकीचा विचार हा त्या त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये केला पाहिजे, परंतु या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला चित्र पाहायला मिळतं की लोकसभेची निवडणूक आहे, पंतप्रधान ठरवण्याची निवडणूक आहे, ही काही लोक विसरून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि स्थानिक पातळीवरती वार्डा वार्डातली निवडणूक असल्यासारखं त्या निवडणुकीकडे पाहताना आपल्याला दिसतात. तर तमाम बंधू भगिनींना मला सांगायचंय की ही निवडणूक ही देशाचा पंतप्रधान ठरवण्याची निवडणूक आहे, ही देशाचा भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, तुम्हा आम्हा सर्वांचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. ही पहिल्यांदा सगळ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. भारताचा पंतप्रधान कोण असावा? देशामध्ये दहा लोकांना जर विचारलं, कुठल्याही दहा लोकांना विचारलं तर दहा पैकी दहा लोक सांगतील की भारताचा पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच असावा. असं असताना सुद्धा या बार्शी मतदारसंघामध्ये काही लोक एक चुकीच्या कल्पना लोकांच्या मध्ये पसरून त्याची वाहवा करताना आपल्याला पाहायला मिळतात. समोरच्या उभे राहिलेला मी जास्त वेळ घेणार नाही, आमदार साहेबांची माफी मागून बोलतो की समोरचा उभा उभा राहिलेला आहे त्या उमेदवारांनी आतापर्यंत रनिंग खासदार होते, ते उमेदवार ते नरेंद्र मोदीच्या लाटेमध्ये निवडून आलेले आहेत, ते त्यांच्या भानातून त्यांच्या विचारातून निघून गेलेलं आहे. तुम्ही काही निवडणुकीमध्ये गेल्या वेळेस महापुरुष म्हणून निवडून आलेला नव्हता, तर नरेंद्र मोदीला भारताचा पंतप्रधान करायचं होतं आणि म्हणून प्रत्येक नागरिकाने तुम्हाला मतदान केलेलं होतं. त्यामध्ये राजाभाऊ राऊतनी सुद्धा तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहिलेलं होतं, म्हणून तुम्ही निवडून आलेला आहात. आणि तुम्ही निवडून आल्यानंतर चार फोन केले आणि कार्यकर्त्यांचे फोन उचलले, चार फोन केले आणि व्हायरल फोन केले. त्याच्यावरती जर आज तुम्ही म्हणत असाल की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जरी माझ्यासमोर येऊन उभे राहिले तरी मी निवडणुकीमध्ये जिंकणारच, केवढा मोठा आविर्भाव, एवढे काय महापुरुष लागून गेले का तुम्ही? तुम्हाला सगळ्या तरुण बांधवांना मी सांगू इच्छितो या निवडणुकीमध्ये त्या ओमराजे निंबाळकरांना सुद्धा मी सांगू इच्छितो की तुम्ही फोनवरती सगळे व्हायरल करताय, क्लिप व्हायरल करताय. याच बार्शी मतदारसंघामध्ये, या बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार वीस एकवीस साली दुष्काळ निधीसाठी दुष्काळ निधीसाठी काही मंडळ जाहीर केली. त्या मंडळामध्ये चार मंडळाचा समावेश नव्हता. चार मंडळातील शेतकऱ्याला दुष्काळ निधी मिळणार नाही असं सांगितलं होतं. आणि त्या दुष्काळ निधीसाठी त्या काळामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, शरद पवारांचं सरकार होतं, तुम्ही त्या सरकारमध्ये खासदार होता. त्या बार्शी तालुक्याच्या तमाम बांधवांना मी आठवण करून देऊ इच्छितो आणि जे तरुण स्टेटस होतात त्या तरुणांना सुद्धा आठवण करून देऊ इच्छितो की या बार्शी तालुक्यामध्ये वीस एकवीस साली चार मंडळ बसलेली नव्हती. चार मंडळातल्या शेतकऱ्याला दुष्काळ निधी मिळालेला नाही. त्यासाठी राजाभाऊ राऊतनी कलेक्टरना पत्र दिलं. कलेक्टरने सांगितलं शासनाने आदेश दिले पाहिजे. राजाभाऊ राऊतने विजय वडेट्टीवारांना पत्र दिलं, त्यांनी त्याच्यावरती एन्डॉर्समेंट केली, पण कुठल्याही प्रकारचा निधी मिळाला नाही. ओमराजे निंबाळकर, तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्हाला जर जनतेची कळकळ होती, शेतकऱ्यांची कळकळ होती, तर त्या बार्शी तालुक्यातल्या चार गाव चार मतदारसंघातल्या चार मंडळामधल्या शेतकऱ्याला विकास त्या दुष्काळ निधीपासून वंचित ठेवण्याचं काम तुम्ही एवढं मोठं पाप तुम्ही केलेलं असताना सुद्धा तुम्ही आपल्या आपल्या कार्याचा गौरव करताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्या उलट सांगतो बांधवांनो, या वर्षी सततच्या पडणाऱ्या पावसामुळं दुष्काळ निधीच्या याही वर्षी प्रश्न निर्माण झालेला होता. याही वर्षी काही मंडळं बसलेली नव्हती आणि काही मंडळं बसलेली होती. राजाभाऊ त्यांना नुकत्याच निवडणुका नुकत्याच सरकार बनलेलं होतं. राजाभाऊ राऊतनी सांगितलं की या बार्शी तालुक्यातला तमाम शेतकरी बांधवांना, सगळ्याच्या सगळ्या शेतकरी बांधवांना निधी मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, त्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. एक पत्र तयार केलं, देवेंद्र फडणवीसांना पत्र दिलं आणि सांगितलं, फडणवीस साहेब मला कुठलंही मंत्रीपद नको, माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्याला दुष्काळ निधी, सगळ्या शेतकऱ्याला दुष्काळ निधी मिळाला पाहिजे, यासाठी मी तुम्हाला मानतोय, मला कुठलंही मंत्रीपद नको आहे, पण माझ्या शेतकऱ्याला मात्र प्रत्येक शेतकऱ्याला दुष्काळ निधी मिळाला पाहिजे. मग ते एनडीआरचे निकष डावलून तुम्ही दिलं पाहिजे, सततच्या पडणाऱ्या पावसाचा निधी तुम्ही दिला पाहिजे, अशी याचना देवेंद्र फडणवीसांच्याकडे केली. देवेंद्र फडणवीस साहेब गैरवरून गैरवरून आला त्यांना की अरे लोक मंत्रीपद मागतायत, हा हा माणूस या बार्शी तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी प्रश्न मांडतोय. क्षणाचाही विलंब न लावता त्या पत्रावरती लिहिलं गेलं, तात्काळ कारवाई करा. कलेक्टरना आदेश झाले, पंचनामे झाले. पंचनामे झाल्यानंतर शासनाकडे याद्या गेला आणि या रेकॉर्ड वर्ष तालुक्यामध्ये राजाभाऊ राऊतनी केलं की कुठल्याही वर्षी महाराष्ट्रातल्या तालुक्याला सततच्या पडणाऱ्या पावसाचा निधी मिळाला नाही, परंतु शंभर कोटी रुपये निधी राजाभाऊ राऊतने मिळवून दिला. ओम राजे, तुमच्या आणि राजाभाऊ राऊतची तुलना कुठंच होऊ शकणार नाही. आणि तरुण बांधवांना जे बांधव स्टेटस होतात त्या बांधवांना माझं आव्हान आहे की ती चार चार शेतकरी चार मंडळ त्या वर्षीची वंचित राहिली, त्या शेतकऱ्यांचं पाप कुणाला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि असा नेता जर शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करत असेल तर तुम्ही या निवडणुकीमध्ये या नेत्यांनी सांगितलेल्या उमेदवाराला मत देणार नाहीत का? हा माझा खऱ्या अर्थानं तुम्हाला सवाल आहे बांधव. ही निवडणूक कुठं घेऊन चाललंय? या निवडणुकीमध्ये आपण कशाचा विचार केला पाहिजे? भारताचा एवढा मोठा खंबीर पंतप्रधान असताना तुम्हाला दुसरा पंतप्रधान कोण देणार आहे? चुकून तुम्ही ओमराजेला मतदान केलं, ओमराजे निवडून आला, राहुल गांधीला मतदान केलं, राहुल गांधी पंतप्रधान होणार आहे का? ओमराजे खासदार झाल्यानंतर या मतदारसंघामध्ये काय करणार? आणि हेही आवर्जून मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या शासनाचा खासदार निधी दिला जातो तो खासदार निधी खर्च करायचा असतो. खर्च करायचा म्हणजे नुसतं पत्र द्यायचे नाही की कामं झाली पाहिजे, त्याची बिलं झाली पाहिजे, खर्च पडला पाहिजे. तर महाराष्ट्रामध्ये ओमराजे निंबाळकरची नोंद आहे की सगळ्यात कमी खर्च करणारा खासदार म्हणून ओमराजे निंबाळकरांची नोंद आहे. आणि तुम्हाला दिलेला निधी खर्च करता येत नाही आणि तुम्ही मोठमोठ्या वर्गाला करायला लागले आणि मी एवढ्या मताने निवडून येणार आणि तेवढ्या मताने निवडून देणार. भारताचा पंतप्रधान किती खंबीर आहे याचं उदाहरण सांगतो. गेल्या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये एकच सर्जिकल स्ट्राईक पाकिस्तानवरती नरेंद्र मोदी साहेबांनी केला. तीनशेच्या वरील मध्ये या खासदारांची खासदार निवडून आले आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा निवडणूक लागलेली आहे. तमाम जनतेला माझा प्रश्न आहे, तमाम जनतेला माझा प्रश्न आहे, पाकिस्तानी पाच वर्षामध्ये कधीही डोकं वर काढलेलं आपल्याला दिसणार नाही. आणि आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, ओमराजे निंबाळकर, तुम्ही तुमचा काँग्रेसचा काळ आठवा. त्या काँग्रेसच्या काळामध्ये दर आठ दिवसाला पाकिस्तानच्या कारवाई आपल्यावरती झालेल्या दिसताना आपण पाहत होतो आणि आपण निमूटपणाने ते सहन करत होतो. अरे पाच वर्षामध्ये जर पाकिस्तानला डोकं वर काढू द्यायचं नसेल आणि आपला देश सुरक्षित ठेवायचा असेल तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करावं लागेल. तरुण बांधवांसाठी हे भाषण आहे माझं. शेतकरी तमाम बांधवांनी मध्ये ठरवलेलं आहे नरेंद्र मोदीला पंतप्रधान करायचं, अर्चनाताईच्या घराला मतदान करायचं, राजभवनची शान मान उंचवायची, हे सगळ्यांनी ठरवलेलं आहे. म्हणजे तरुण बांधव करतायत, त्यांना मला कसं सांगावं हेच कळलं. येशू ख्रिस्ताला ज्यावेळेस त्या पोलला बांधून ठेवलं होतं आणि त्याला खिळं मारून टाकत खिळं मारून त्या येशू ख्रिस्ताला मारलं जात होतं, त्यावेळेस येशू ख्रिस्ताने सांगितलं, त्यावेळेस मारत असताना सुद्धा सांगितलं की हे देवा, हे ईश्वरा, या सगळ्या लोकाला मला मारत जरी असले तरी या सगळ्या लोकाला माफ कर, कारण हे काय करतात हे ह्यांना कळत नाही. तसंच ह्या तरुणांना सांगण्याची आज वेळ आलेली आहे. एवढी मोठी परिस्थिती निर्माण झालेली असताना तुम्ही अशा भूलथापाला बळी पडून या उमेदवाराला कधीच मत देऊ नका. त्यांच्यामध्ये कुठलीच कार्यक्षमता नाही. आणि राजाभाऊ, त्या दिवसापासून मी बघतोय मला की व्हायला लागले, रोज दवाखान्यामध्ये जात आहे, पायात भिंगरी लावल्यासारखं फिरताय. लोकांची मतं कशा पद्धतीने मी सांगू? डोंगर एवढा विकास मी केलाय तरी सुद्धा लोक मला लोक माझ्याकडे अशा पद्धतीने बघायला लागले. या बार्शी मतदारसंघामध्ये मताधिक्य अर्चनाताईला पाहिजे, राजाभाऊची शान मान उंचावण्यासाठी नाही. राजाभाऊची तळमळ या तालुक्यामध्ये विकास केलाय. कुठलंही गाव कोटीच्या आत विकासाच्या बाबतीमध्ये नाही. कुणीही मान्य करेल, कुणीही मान्य करेल. आणि त्यांची जी तळमळ आहे ते राजाभाऊची शान मान उंचावण्यासाठी राजाभाऊ इथं धडपडा लागला आहे. बार्शी मतदारसंघामधून विकासाचा बार्शी मतदारसंघामधून लीड पाहिजे असं नाही बांधवांनो, परंतु विधानसभेच्या काळामध्ये आणि लोकसभेच्या काळामध्ये या मध्यंतरीच्या कालावधीमध्ये बार्शी भावना घेऊन हा नेता आमचा लढतोय आणि त्याला मात्र विरोध करताय. तुमच्याकडे कुठल्याही विचाराची दिशा नाही, तुमच्याकडे कुठलाही विचार जनतेसमोर मांडण्याची दिशा नाही. अरे ज्या निवडणुकीमध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता शेवटचं उदाहरण सांगतो आणि बास करतो. तुम्हाला मी सांगू इच्छितो की या भारत देशामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत आणि त्या रस्त्याचं जाळं संपूर्ण देशामध्ये आपण जे जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळतं ते नितीन गडकरी साहेबांच्यामुळे पाहायला मिळतं. कुणीही मान्य करेल, सुप्रिया सुळेने सुद्धा मान्य केलं, Nitin Gadkari is great minister म्हणून सभागृहामध्ये मान्य केलं. आणि ते नितीन गडकरी आज रस्ते करतायत आणि पुन्हा जर उरलेले रस्ते आपल्याला करायचे असेल तर नितीन गडकरीला पुन्हा एकदा मंत्री करावं लागेल. नितीन गडकरी मंत्री करायचं असेल तर नरेंद्र मोदींचं सरकार आणावं लागेल. नरेंद्र मोदींचं सरकार आणेल आणायचं असेल तर अर्चनाताईला आपल्याला मत द्यावं लागेल. आणि या संपूर्ण भारत देशाचा विकास करण्यासाठी या निवडणुकीमध्ये तमाम ग्रामीण जनतेने ठरवलं पाहिजे की ही निवडणूक राजाभाऊ राऊतची नाही, ओमराजेची नाही, अर्चनाताई पाटलांची नाही, तर तुम्हाला आमचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये एवढं मोठं साडेचार कोटी रुपये खर्च करून त्या पुलावरून फक्त शेतकरी बांधव जातात, कुठली एसटी वाहतूक नाही, तरी परंतु तरी तरी परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं की तो या उपळेकर जनतेचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, क्षणाचाही विलंबला नव्हता. पत्र घेतलं, साडेचार कोटी मंजूर झाले, पुलाचं काम सुरू झालं आणि एवढं मोठं शाश्वत आश्वासन देऊन शाश्वत काम करणारा नेता आपल्याला मत मागत असेल तर तमाम उपळेकर जनतेने त्याला मत दिलं पाहिजे. आणि या निवडणुकीमध्ये ते उपळे गाव बार्शी तालुक्यातून तमाम जनतेला मी विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की आपल्या विकासाचा डोंगर आपल्या गावावरती जर उभा करायचा असेल तर या निवडणुकीमध्ये अर्चनाताईच्या घड्याळाच्या चिन्हावरती आपण मत देऊन प्रचंड मताधिक्याने विजयी करावं आणि राजाभाऊ राऊतला आनंद द्यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर जयंत आप्पा यांनी दोनच मिनिटात मार्गदर्शन करावं, दोनच मिनिटात फक्त.
उस्मानाबाद मतदारसंघातून लोकसभेसाठी उभ्या असलेल्या महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांच्या सभेसाठी आजच्या उपळे दुमाला सभेसाठी असलेल्या सभेचे अध्यक्ष सुरवसे मामा, बार्शी तालुक्याचे विकास पुरुष आणि भगीरथ प्रयत्न करणारे, बार्शी तालुक्याला पाणीदार तालुका करण्यासाठी अविरत प्रयत्न करणारे आपले सगळ्याचे लोकप्रिय आमदार माननीय राजाभाऊजी राऊत साहेब, वैराग भागाचे राष्ट्रवादीचे नेते निरंजनजी भूमकर साहेब, आमचे मित्र बार्शी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष विकासजी पासले साहेब, सन्माननीय सर्व व्यासपीठ, सर्व महायुतीचे सन्माननीय कार्यकर्ते आणि उपळे दुमाला येथील सुज्ञ मतदार बंधूंनो आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो आता आपले माजी उपसभापती साहेबांनी खूप चांगलं विमोचन केलं, कारण ही जी आजची जी निवडणूक आहे ही आपल्या देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे, आपल्या देशाचा पंतप्रधान ठरवणारी ही निवडणूक आहे. आपल्याला आपल्या देशाचा राजा कसा पाहिजे हे ठरवणारी ही निवडणूक आहे. मित्रांनो, मागच्या दहा वर्षाच्या काळामध्ये जे काही काम असतं केंद्र सरकारचं ते प्रामुख्यानं असतं आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित करणं. जसं आपल्या ग्रामीण भागातला शेतकरी आपल्या बांधासाठी भांडत असतो, तसा आपल्या देशाचा पंतप्रधान हा आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित करत असतो. आणि ज्याप्रमाणे सांगितलं की मागच्या दहा वर्षामध्ये आपल्या सीमा सुरक्षित ठेवण्याचं कार्य प्रामुख्यानं हे नरेंद्रभाई मोदी साहेबांनी केलेलं आहे. दुसरी गोष्ट, जे अंतर्गत दहशतवाद आहे, आपण नेहमी ऐकायचो मुंबईचा बॉम्बस्फोट झाला, लोकलमध्ये बॉम्बस्फोट झाला, ह्या घटनावरती अतिरेकीवरती पूर्णतः अंकुश हा मोदी साहेबांनी मिळवलेला आहे. आणि तिसरं काम असतं की या देशामध्ये प्रचंड मोठे जे उद्योग आहेत आणि त्या उद्योगासाठी लागणारं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं उभा करणं, रेल्वे विमान सेवा पुरवणं हे काम प्रामुख्यानं केंद्र सरकारचं असतं. आणि जे आता म्हणलं तसं इन्फ्रास्ट्रक्चरच्या जाळ्यामध्ये आपल्या तालुक्यातनं सुद्धा दोन राष्ट्रीय महामार्ग चाललेले आहेत. आणि आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते उद्योगाला उपयोगी पडणार आहे. मग अशा वेळेला आपण कुणाच्या मागं उभा राहायला पाहिजे. आता स्थानिक राज्य लेवलवर तर बघितलं, एकच मिनिटामध्ये मी संपवणार आहे, तर हे एकनाथ शिंदे आणि फडणवीस साहेब आल्यापासून शेतकऱ्यांना प्रत्येक रुपयामध्ये मित्रांनो पीक विमा झालेला आहे. जिथं एकरी तुम्हाला सोयाबीनला साडेसातशे आठशे रुपये विमा भरावा लागत होता, तो आज एक रुपयामध्ये झालेला आहे. पंच्याहत्तर वर्षाच्या वरील सर्व सिनियर सिटीजनला एस टी फुकट झालेली आहे. महिलांना अर्ध तिकीट केलेलं आहे. आणि प्रामुख्यानं कोरोना काळामध्ये मोदी सरकारचं प्रचंड मोठं कार्य म्हणजे की जी कोरोनावरती प्रतिबंधक लस आहे ती लस आपल्या देशामध्ये निर्माण करून प्रत्येकाला दोन आणि एक बूस्टर असे तीन डोस दिलेले आहेत. ते एका डोसची परदेशाची किंमत त्याची नऊशे रुपये होते. आपल्या घरात माणसं किती आहेत विचार करा, म्हणजे एका माणसाला समजा मी दोन डोस घेतले तर माझ्यावर सरकारनं अठराशे रुपये खर्च केलेले आहे, तुम्हाला कोणी पैसे मागितलेले नाही. त्याच्यामुळे जे केंद्र सरकार आहे, केंद्र सरकारच्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट काम करत आहे. आणि आता दुसऱ्या जे आहे की आपल्याला आपण बहुते कार्यकर्ते, जरी आपला पक्ष भाजप असला तरी आपले नेते म्हणतात की आपण महायुती त्याच्या बरोबर आहे, म्हणून आपण घड्याळाला म्हणजेच पर्यायानं मोदी साहेबांना मत द्यायचं. फडणवीस साहेबांनी बार्शीच्या सभेमध्ये सांगितलं की राजभाऊ रोज आमच्यासाठी बेहरचे काय नुसतं सांगायचं, त्यांनी नाणी सह्या करायच्या, विषय मिटला. म्हणजे इतकं फडणवीस साहेबांचं आपल्या आमदार साहेबांवरती प्रेम आहे. बार्शी उपसा सिंचन योजना गेली, मी जसा राजकारणात आहे तसा ऐकतोय, पण पाणी मात्र भाऊनी चाललं त्याच्यामध्ये. यांना नळाला पाणी सोडायला बार्शीला तीस वर्ष लागली, सहा टर्म गेल्या, पण भाऊनी एका टर्म मध्ये ते काम केलं. आता वैयक्तिक जर आमच्या इथे काही आपल्या उस्मानाबादचे विद्यमानवाल्यांचे काही प्रेमी आहेत त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे मित्रांनो. आपल्या गावचं उदाहरण आहे, उपळे तुम्हाला त्या वकाऱ्या बंगल्यापासून ते जामगाव पर्यंत रस्ता गेल्या अडीच वर्षामध्ये एक रुपयाही यांना खासदार म्हणून निधी मिळाला नाही. जेव्हा भाऊ आमदार असताना देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले त्यावेळेला बार्शी तुळजापूर रस्त्याला आपल्या निधी आला आणि आपला रस्ता झाला. तुम्ही त्याला किंवा त्याच्या कार्यकर्त्याला विचारा की तू काय करीत होता. जर तो रस्त्याला निधी नाही तर पुलाचं काय एक पत्र देऊन होत नसते, अशी ठिकाणं पत्र असते ती की उपयोगाच्या सभेत मग हा तो आहे आमदार साहेब आपल्याला सगळे पुरावे दाखवणार आहे. कारण भाऊनी आमदार साहेब विषय झाला तो वेळेला लगेच लपाच्या एखादा डेप्युटी इंजिनियरला बोलून घेतलं होतं आणि पूल कम बांधायला तरी बसतो का उपयाला. मी होतो भाऊ त्या मीटिंग मध्ये. जर मोठा पूल बसत नसेल तर पूल कम बांधारा म्हणजे आपल्या नेत्याची आपल्या गावासाठी आपल्या भागासाठी करण्याची खूप मोठी प्रचंड अशी इच्छाशक्ती आहे. अनेक प्रकारचे विकास निधी ग्रामपंचायतच्या माध्यमातून, डीपीडीसीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून दिलेले. मी एक छोटीशी मागणी आमदार साहेबांना करणार आहे की आमचा उपळे ते कापशी रस्ता आहे तो ग्रामीण रस्ता म्हणून त्याला नंबर मिळावा आणि दुसरं लिंबळक पाटी ते लिंबळक गाव हे एक रस्ता आहे, त्याला ग्रामीण मार्ग म्हणून त्याला नंबर मिळावा, जेणेकरून आम्हाला पुढे पुढे मुख्यमंत्री सडक योजनेत किंवा पंधरामध्ये भाऊ हे रस्ता करून देतील, एवढी छोटी मागणी करतो. आणि उपळेकरांना हात जोडून विनंती करतो, बाबांनो, घड्याळाला मत म्हणजेच नरेंद्र मोदींना मत आहे. तर उद्याच्या सात मेला घड्याळ चिन्हापुढचं बटन दाबून आपण अर्चनाताईंना आणि त्याचबरोबर मोदी साहेबांना आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या आमदार साहेबांना परत एकदा विजय करायचा आहे. कारण जिकडं बार्शी तिकडं सरशी हे सगळ्याला गणित माहीत आहे. म्हणून आपण भक्कमपणे आपल्या आमदार साहेबांच्या पाठीमाग मागून त्याला सात तारखेला उभा राहून बार्शी तालुका भाऊवर किती प्रेम करतो हे दाखवून द्यायचं आहे. या ठिकाणी माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आपा. यानंतर मनोज बापा बुरगुडे यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं दोन मिनिटात.
आदरणीय व्यासपीठ आणि आपल्या बार्शी तालुक्याचे लोकप्रिय आमदार, तमाम हृदय सम्राट मतदार, तुम्ही मतदार म्हणजे आमचे हृदय सम्राट. तर जसा आमदारकीला आपण लीड दिलता त्यापेक्षा डबल लीड खासदारकीला द्यायचा आहे. आणि जी अपूर्ण कामं राहिलेली ती ती आपल्याला करून घ्यायची. तर अपूर्ण कामं काय राहिली ती ती मी भाऊला आता सुचवणार आहे. गावांत अंतर्गत मध्ये रोडचे, कॉन्क्रीट रोडचे आणि गटाराची समस्या आहे. पाण्याची टाकी आम्हाला न मागता नरेंद्र मोदी साहेबांमुळे मिळालेली आहे. पहिली घेताना आम्हाला खोटे नाटे दाखले देऊन घेता घ्यावी लागली. आता तसं काय झालं नाही, तुम्ही बसत नसताना बसवली. हा आभारी आहे मोदी साहेबाचा आणि तुमचा म्हणून. आणि आमचे शेत रस्ते, पांधन रस्ते हे महत्वाचे आहेत. आमच्या शेतीचा प्रश्न लय गंभीर आहे. उऱ्यातल्या दहा लाख रुपये दिलेत पंचवीस पंधरातनं, पण अजून काम चालू झालेलं नाही. दहा लाख रुपये गावांतर्गतसाठी दिलेत, ते काम चालू झालं नाही. तरी काम लवकरात लवकर चालू व्हावी आणि आपल्या आमदारकी लागायच्या अगोदर ही काम पूर्ण व्हावी. आणि पांधन रस्ते या वर्षी नाही केली.